रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायांचा एक प्रसिद्ध असा अभंग आपण चर्चेसाठी घेऊया आणि तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया. अभंग असा आहे पहा. फिरंगी वाखर लोखंडाचे विळे, परी ते निराळे गुणमोल. फिरंगी वाखर लोखंडाचे विळे, परी ते निराळे गुणमोल. पायरी प्रतिमा एकाची पाषाण, पायरी प्रतिमा एकची पाषाण, परी ते महिमान वेगळेची. तुका म्हणे तैसा नवतील घरी, तुका म्हणे तैसा नवतील घरी, संत जनासरी सारखिया, संत जनासरी सारखिया. हा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे आणि यामध्ये सामान्य माणसं आणि संत यामध्ये सारखे असूनही फरक काय आहे ते सांगितलेलं आहे आपल्याला. महाराज पहिल्या चरणामध्ये म्हणतात, फिरंगी वाखर लोखंडाचे विळे, परी ते निराळे गुणमोल. तलवार, वस्तरा, विळे हे सर्व लोखंडापासून बनलेले आहेत. याच्या पुढे आपण काही उदाहरणं देऊ शकतो. कैची, सुई हे सर्व लोखंडाचे बनलेले आहेत, परंतु त्यांचे गुण वेगळे आहेत आणि गुण वेगळे आहेत म्हणून मोल सुद्धा वेगळा आहे, त्यांची किंमत सुद्धा वेगळी आहे. तलवारीचं काम तुम्हाला माहिती आहे काय? वाखर म्हणजे वस्तऱ्याचंही काम माहीत आहे. वस्तऱ्याचं काम तलवार करू शकत नाही, त्यानंतर तलवारीचं काम वस्तरा करू शकत नाही. विळा जो शेतकऱ्याच्या कामात येतो कापणीसाठी, विळ्याचंही कार्य तुम्हाला माहिती आहे. आता मी कैची सांगितलं, कैची लोखंडाची असते, सुई लोखंडाची असते, दोघांची कामं माहिती आहे. कैची कापण्याचं काम करते तर सुई जोडण्याचं काम करू शकते. आता हे असं असलं तरी, सर्व लोखंडाचे बनलेले असले तरी त्यांचे गुण मात्र वेगळे आहेत, गुण वेगवेगळे आहेत. जसं गहू एक असतो परंतु त्यापासून अनेक पदार्थ बनतात आणि प्रत्येक पदार्थ हा वेगळा असतो. पुऱ्या, चपाती, करंजी, त्यानंतर पिठामध्ये रवा, कणिक, मैदा आणि यापासून मग अलग अलग पदार्थ, अनेक पदार्थ घरी बनवले जातात आणि प्रत्येकाचा गुण वेगळा असतो, मोल सुद्धा वेगळं असते.
तसंच हे महाराजांनी सांगितलं, तलवार, वस्त्रा, लोखंडाचे विळे हे सर्व लोखंडापासून एकाच धातूपासून बनलेले असले तरी त्यांचं गुण आणि मोल मात्र वेगवेगळं आहे. त्याचा गुण वेगळा आहे, किंमतही वेगळी आहे. पुढे महाराज म्हणतात, पायरी प्रतिमा एकची पाषाण, परी ते महिमान वेगळेची. पायरी आणि देवाची प्रतिमा एकाच दगडापासून बनलेली आहे. काळा दगड एकाच दगडापासून त्या दोन्ही बनलेल्या आहेत. त्याचे गुणधर्म सारखे आहेत, रंग सारखा आहे. काही ठिकाणी पायरी मार्बलची असते आणि प्रतिमा सुद्धा मार्बलची असते. एकाच प्रकारच्या दगडापासून, एकाच खडकापासून ते बनवलं जाते. देवाची मूर्ती बनलेली असते, त्यानंच पायरी बनवतात. असं असलं तरी दोघांमध्ये फरक आहे का नाही? पायरी श्रेष्ठ का प्रतिमा श्रेष्ठ? एकावर आपण पाय देऊन पुढे जातो तर प्रतिमेला मात्र वंदन करतो, आपल्या हृदयामध्ये स्थान देतो देवाच्या प्रतिमेला. तेव्हा पायरी आणि प्रतिमा एकाच दगडाची असली तरी सुद्धा त्यांचं महात्म्य हे वेगवेगळं असते असं महाराज म्हणतात. तुका म्हणे तैसा नवतील घरी, संत जनासरी सारखिया. तुकाराम महाराज म्हणतात, सामान्य माणूस आणि संत हे तसे वरवर पाहायला तर सारखेच दिसतात. सामान्य माणसामध्ये आणि संतामध्ये काही असा फरक जाणवत नाही. असं असलं तरी संत संत असतात, संतांचं महात्म्य वेगळं असते आणि आपल्यासारख्या सामान्य माणसाचं महत्त्व हे वेगळं असते, ते सारखं असू शकत नाही. जिथे संतांचं डोकं चालते तिथे आपल्या सामान्य माणसाचं चालत नाही. जिथे संतांची बुद्धी काम देते, आपल्याला मार्गदर्शन ते व्यवस्थित करू शकतात, तसं आपल्याला समजत नाही, आपण ते समजून घेऊ शकत नाही. आणि म्हणून महाराज असं सांगतात. आता याचं एक साधं उदाहरण देतो. उदाहरण असं आहे पहा, चार भाऊ होते.
आणि चांगले श्रीमंत होते. त्यांच्या वडिलांनी शेतामध्ये एक मंदिर बांधलं, मंदिरावर कळस वगैरे लावला. आणि एक दिवस असा आला की वडील आजारी पडले आणि त्यांनी चौघांनी जवळ बोलावलं आणि सांगितलं की मुलांनो, आता माझा अंतकाल जवळ आलेला आहे, आता मी जाणार, त्या अगोदर मला तुम्हाला काही सांगायचं आहे. चारही मुलं जवळ गेले आणि विचारलं की तुम्हाला काय सांगायचं? तेव्हा त्यांनी सांगितलं की मी धन ठेवला आहे, आपल्या घराण्याचा खजिना ठेवलेला आहे आणि तो कोठे ठेवला? तर त्यांनी सांगितलं की मी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री 3 वाजता मंदिराच्या कळसाखाली आपल्या घराण्याचा खजिना ठेवला आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री 3 वाजता मंदिराच्या कळसाखाली खजिना ठेवला. आता मुलांनी काय केलं? मुलांनी हा विचार केला की आता हा कळस काढायचा, त्याच्या खाली जो खजिना आहे तो काढून घ्यायचा, परत कळस जागेवर ठेवून द्यायचा. मग लागले कामाला, कळस काढला, त्याची उंची वगैरे जसंच्या तसं ठेवायचं होतं, कारण मंदिर वडिलांनी बांधलेलं होतं. मोजमाप करून घेतलं अगोदर, त्याची गोलाई किती आहे, उंची किती आहे, सर्व जसेच्या तसं झालं पाहिजे. कळस काढल्यानंतर खाली पाहिलं, खाली काहीच नाही, काहीच ठेवलेलं नव्हतं. शेवटी जसाच्या तसा कळस त्यांनी ठेवून दिला की काहीतरी यामध्ये चुकलेला आहे. वडील तर निघून गेले होते हे सांगून. मग ते विचार करत बसले की असं वडिलांनी काय सांगितलं? त्यांनी तर आपल्याला स्पष्ट सांगितलं की कळसाखाली ठेवलेला आहे. मग एक संत त्यांच्या घरी आले, जे वडिलांसोबत बऱ्याच वेळा यायचे. मुलं त्यांच्याकडे कधी लक्ष देत नव्हते, त्यांचा उपदेशही ऐकत नव्हते. हे अध्यात्माच्या परमार्थाच्या गोष्टी वगैरे सांगायचे आणि निघून जायचे. संत हे निस्वार्थी होते, खरं संत होते.
ते जाताना काहीच नेत नसत त्यांच्याकडून, फक्त जे सांगायचं तेवढं सांगत आणि यांनी बोलावलं तेव्हा जात. परंतु असं असलं तरी मुलं म्हणत की हा रिकामा माणूस आहे आणि वडिलांकडे येतो आणि गप्पा मारतो, निघून जातो. दिसायला सर्वसाधारण आपल्यासारखे. वडील गेल्यानंतर हे आले, चारही भाऊ चिंताक्रांत बसलेले होते की वडील बाबांनी आपल्याला सांगितलं आणि ते सापडलं का नाही. त्या सद्गृहस्थाने संतांनी ते पाहिलं, अरे तुम्ही चौघेचे चौघे असे का बसले, कशाची चिंता आहे तुम्हाला? वडिलांनी एवढं तुमच्यासाठी कमवून ठेवलं, शेती आहे, तुमच्या घरी धनधान्य भरपूर आहे. तेव्हा या चौघांनी सांगितलं की तुम्ही आमच्या वडिलांचे मित्र आहात, त्यांचे मार्गदर्शक आहात. त्या आमच्या वडिलांनी असं सांगितलेलं आहे की चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री 3 वाजता त्यांनी मंदिराच्या कळसाखाली आपला खजिना, आपल्या घराण्याचा खजिना हा ठेवलेला आहे. मग संतांच्या लगेच लक्षात आलं त्यांची भाषा, त्यांच्या वडिलांची, आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भेटू. संत निघून गेले. चैत्र पौर्णिमा आली, बरोबर ते त्यांच्या घरी आले. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की गड्यांनो, तुम्ही चौघं आणि 1-2 मजूर सोबत घ्या आणि आता शेतात माझ्यासोबत चला, तिथेच आपण जेवण वगैरे करू, भजन कीर्तन करू आणि मग 3 वाजता कामाला लागू. यांनी म्हटलं ठीक आहे. महाराज म्हणतात आपले वडील यांचं ऐकत होते, आपणही ऐकूया, काय होते पाहू. तेव्हा गेले शेतामध्ये, जेवण वगैरे झाली, त्यानंतर भजन करत राहिले. रात्री 2:45 वाजले आणि 2:45 वाजता ते बरोबर चंद्राचा उजेड मंदिरावर पडलेला होताच, पौर्णिमेची रात्र म्हटल्यावर प्रश्नच नाही. आणि त्या मंदिराची सावली पडलेली होती दुसऱ्या बाजूला, चंद्राच्या विरुद्ध बाजूला. आता या सावलीमध्ये मग हे संत आणि चौघ भाऊ व 2-3 मजूर त्यांनी नेले आणि ज्या ठिकाणी कळसाची सावली होती त्याच्या खाली खोदायला सुरुवात केली. सुरुवात केली तेव्हा बरोबर 3 वाजले होते. 2:45 वाजता जागेवरून ते सावलीमध्ये ते गेले. थोडंसं खोदल्यानंतर त्यांना जाणवलं की इथे काहीतरी आहे. मग त्यांनी ते खोदून काढलं आणि तिथे त्यांना असं समजलं की या ठिकाणी त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलेली वस्तू ठेवलेली होती, ते त्यांना मिळाली. या चौघांनी संतांचे पाय धरले आणि विचारलं की महाराजा, तुम्ही हे कसं का ओळखलं? महाराज म्हणाले, हा काही चमत्कार वगैरे नाही. तुमच्या वडिलांनी काय सांगितलं? रात्री 3 वाजता मंदिराच्या कळसाखाली मी ते ठेवलं. आता मंदिराच्या कळसाखाली रात्री 3 वाजता ते वर कशाला चढतील, कळस कशाला काढतील? आणि ठेवलं असतं तर त्यांच्यासोबत गवंडी असते, त्यांनी ते केलं असतं सर्व, आणि ते मंदिर दुरुस्त केलेलं तुम्हाला दिसलं असतं दुसऱ्या दिवशी. तसं काही दिसलं का? म्हणाले नाही. मग तसं काही दिसलं नाही. याचा अर्थ रात्री 3 वाजता ज्या ठिकाणी चंद्रप्रकाशामुळे मंदिराची सावली पडते, त्यामध्ये कळसाची सावली ज्या ठिकाणी पडते त्याच्या खाली, म्हणजे कळसाला लागूनची सावली, त्या ठिकाणी त्यांनी ते पुरून ठेवलं. आणि कधी? चैत्र पौर्णिमेच्या दिवशी. आणि तुम्हाला माहिती आहे, ज्या तिथीवर एखाद्या दिवशी सावली येते एखाद्या वस्तूची, स्थिर वस्तू असेल तर दुसऱ्या वर्षी त्याच दिवशी त्या ठिकाणी ती सावली पडते. आणि हा नियम संतांना माहिती होता. त्याचबरोबर सतत संतांसोबत हे चर्चा करायचे, थोडेसे अभ्यासू होते हे सुद्धा याचे वडील या चौघांचे. आणि त्यांनी त्या युक्तीचा उपयोग करून हे तेथे पुरून ठेवलं आणि मुलांना तसं सांगून दिलं. पूर्ण सांगण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नव्हता. 2 वाक्यात त्यांनी सांगितलं की इथे इथे ठेवलेलं आहे, तुम्ही पाहत बसा. तेव्हा असे संत किंवा मार्गदर्शक आणि सामान्य माणसं यामध्ये फरक असतो. आणि हा फरक आपल्या जर लक्षात आला तर संताची खूण आपण ओळखू शकतो. तेव्हा संत तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं की सारखं जरी दिसत असलं तरी प्रत्येकाचं महत्त्व वेगळं असते. व्यक्ती व्यक्तीमध्ये भेद असतो, वस्तू वस्तूमध्ये भेद असतो. सारखं दिसत असलं तरी व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असं आपण म्हणतो. जगामध्ये कोणत्याच दोन व्यक्ती तंतोतंत सारख्या असू शकत नाहीत. अगदी तिळा एवढा तरी फरक त्यांच्यामध्ये असतोच. आणि हेच महाराजांनी सांगितले की संत आणि सामान्य जन सर्व माणसं सारखे, सर्व मानवजात सारखी, परंतु त्यामध्ये संत वेगळे आणि सामान्य माणसं वेगळे हे आहेतच.
तेव्हा हा अभंग परत एकदा पाहूया. अतिशय साधा आणि सरळ अर्थ या अभंगाचा आहे. फिरंगी वाखर लोखंडाचे विळे, परी ते निराळे गुणमोल. पायरी प्रतिमा एकची पाषाण, परी ते महिमान वेगळेची. तुका म्हणे तैसा नवतील घरी, संत जनासरी सारखिया, संत जनासरी सारखिया. जय हरी माऊली, जय हरी. राम कृष्ण हरी, पांडुरंग हरी, जय हरी.